हप्त्यासाठी चौथ्या सीटवर बंदी. नमस्कार, मी अर्पिता नाईक आणि आपण पाहताय Samarthan Live. आम्हाला मॅजिक वाल्यांकडून हप्ता घेऊ द्या व मॅजिक चालू द्या. मॅजिक चालणार नाही तर चौथी सीट रिक्षामध्ये चालणार नाही, तसेच नल्ला रिक्षाही धावणार नाहीत, असा बालबुद्धीचा वाहतूक पोलिसांचा मनमानी कारभार नालासोपारा रेल्वे स्टेशन पूर्व ते सोपारा फाटा हायवे या रस्त्यावर सुरू आहे. वाहतूक पोलीस किती मनमानीपणे वागतात त्याचा प्रत्यय रिक्षा आणि मॅजिकच्या या वादानंतर समोर येत आहे. याबाबत नालासोपारा रेल्वे स्टेशन पूर्व ते सोपारा फाटा हायवे या मार्गावरील रिक्षा चालकांच्या काय प्रतिक्रिया आहेत त्या ऐकूयात.
मैजिक क्या है, बिल्कुल नल्ला गाड़ी है, ना उसके पास एक पेपर है, ना लाइसेंस है, ना कुछ है। वो दादागिरी दुनिया भर। अगर जरा से भी आपने कुछ बोल दिया, ये क्यों चला रहा, यहाँ नहीं बोलने का, चौकी पे बोलने का, डायरेक्ट हर रिक्शे वाले को ये धमकी देता वो कि हमें नहीं बोलने का, चौकी पे बोलने का।
उसके लिए वो लोग, हम लोग बोलता है गाड़ी तुम लोग तुम लोग अनलीगल गाड़ी है, यहाँ परमिट नहीं है, ना परमिशन है चलाने। तो वो बोलता हम सीधा तीन हजार महीने का देता
किसको देता है?
साहब।
अनधिकृत रिक्षा चालकांनी दादागिरी करून बेकायदा प्रवासी वाहतूक करणाऱ्या मॅजिक चालकांच्या विरोधात भर रस्त्यात गोंधळ घातला. मॅजिक खासगी वाहन असताना त्यातून शेअर प्रवासी वाहतूक होत आहे. वाहतूक पोलीस आणि आरटीओ संयुक्तपणे मॅजिक वाल्यांकडून हप्ता घेत आहेत अशी बाजू मांडून रिक्षा चालकांनी वाहतूक पोलिसांना आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलं. त्यानंतर वाहतूक पोलीस रस्त्यावर उतरले. त्यांनी नालासोपारा रेल्वे स्टेशन पूर्व ते सोपारा फाटा हायवे या रस्त्यावर चालणारी नल्ला रिक्षांची प्रवासी वाहतूक तसेच रिक्षांची चौथी सीट बंद केली. जर आम्हाला मॅजिक वाल्यांकडून हप्ता घेऊ दिला नाही तर आम्ही रिक्षा चालकांना चौथी सीट घेऊ देणार नाही, असा अप्रत्यक्षरित्या डोंबाऱ्यांचा खेळ वाहतूक पोलीस आणि रिक्षा चालक यांच्यात सध्या सुरू आहे. वाहतूक पोलीस आणि रिक्षा चालक यांच्यात सध्या हप्त्यावरून भांडण सुरू आहे. ज्यांनी कायद्याची अंमलबजावणी करून वाहतूक सुरक्षित आणि सुरळीत ठेवायची आहे तेच वाहतूक पोलीस सध्या हप्ता वसुलीसाठी रिक्षा चालकांच्या विरोधात बालबुद्धीने भांडत आहेत. भांडणाची पद्धत अतिशय विचित्र आहे. आम्हाला मॅजिकवाल्यांकडून हप्ता घेऊ द्या, मात्र तुम्ही बोंबाबोंब करू नका. बदल्यात तुम्ही दिवसालाही रिक्षा चालवा, रिक्षा चौथी सीट घ्या, तुमचाही हप्ता द्या आणि आम्हाला मॅजिक वाल्यांकडूनही हप्ता घेऊ द्या, या भूमिकेत वाहतूक पोलीस आहेत. पोलिसांनी नालासोपारा रेल्वे स्टेशन पूर्व ते सोपारा फाटा हायवे या दरम्यान रिक्षाने वाहतूक करणाऱ्या नल्ला रिक्षांना बंदी घातली आहे. शिवाय चौथी सीट घेण्यास मनाई केली आहे.
जर चौथी सीट रिक्षात आढळली तर दंडाची कारवाई वाहतूक पोलिसांकडून होत आहे. वाहतूक पोलिसांची प्राथमिकता वाहतूक सुरळीत आणि सुरक्षितता याला नसून हप्ता वसुलीसाठी आहे, हे चित्र स्पष्ट झाले आहे. वाहतूक पोलिसांच्या मनमानी कारभाराबाबत भाजपचे vasai रोड मंडळ अध्यक्ष महेश सरवणकर यांची काय भूमिका आहे तो तपशील पाहू.
नालासोपारा पूर्व ते सोपारा फाटा येथे ज्या रिक्षा चालतात त्या रिक्षांवर चौथ्या सीटवर सीटला वाहतूक पोलिसांनी बंदी घातली आहे. अशी बंदी vasai तालुक्यात इतर ठिकाणी कुठेही नाही. मग फक्त नालासोपारा पूर्व ते सोपारा फाटा इथे चालणाऱ्या मार्गिकेवरच चौथ्या सीटला बंदी घातली आहे. त्याच्यामुळे वाहतूक पोलिसांचा हेतू आहे तो स्वच्छ नाही आहे. कारण इतर ठिकाणचे जे रिक्षाचालक असतील, अनधिकृत रिक्षाचालक असतील, चौथी सीट घेणारे रिक्षाचालक असतील, लायसन बॅच नसलेले रिक्षाचालक असतील, या सर्व रिक्षाचालकांवर कारवाई देखील झाली पाहिजे. परंतु ठराविक मार्गिकेवरच वाहतूक पोलिसांनी चौथ्या सीटला बंदी घातली आहे.
वाहतूक पोलिसांना मॅजिक वाल्यांकडून हप्ता घेण्यास मोकळीक राहिली तर नालासोपारा पूर्व ते सोपारा फाटा हायवे या मार्गावर नल्ला रिक्षाने होणारी प्रवासी वाहतूक तसेच रिक्षांच्या चौथ्या सीटला वाहतूक पोलिसांचा कोणताही आक्षेप राहणार नाही. यासाठीच वाहतूक पोलीस कायद्याची अंमलबजावणी फक्त नालासोपारा स्टेशन पूर्व ते सोपारा फाटा हायवे या रस्त्यावर करत आहेत. या मार्गावर वाहतूक पोलिसांनी जी भूमिका घेतली आहे ती इतर मार्गावरील बेकायदा प्रवासी वाहतुकीबाबत पोलीस भूमिका का घेत नाहीत असा प्रश्न आता उपस्थित होत आहे. यावरील तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट बॉक्सद्वारे नक्की कळवा आणि अशाच विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी Samarthan Liveला सबस्क्राईब करा व बेल बटन दाबा. धन्यवाद.